नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ह्या नाजूक विषयात जी समस्या पुरुषांना सगळ्यात जास्त जाणवते किंवा त्या समस्ये ते कुठं बोलू शकत नाही, काय नाही काय नाही, त्या समस्येचं आपल्याला बोलायचं आहे आणि त्याच्यासाठीचा उपाय हा पण तुम्हाला द्यायचा आहे. ताठरता निघून जाणे, ताठरता कमी येणे किंवा ताठरताच न येणे फार भयंकर. कारण समाज आहे ना फक्त समजूस्तोवर वार की डायरेक्टच त्याला तृतीयपंथी म्हणून मोकळा होणार, नपुसक म्हणून मोकळा होणार. आणि एका माणसाची, एका पुरुषाची, मुलाची अजिबात मानसिकता नसते की एखाद्याने आपल्याला असं मानावा. फार त्यांचं जीवन वाईट असतं की सांगता येणार आणि बोलता गप बसून बुक्क्याचा मारा असं जीवन आहे. ते डॉक्टर अर्नॉल्ड किगर किगल किगल ही किगल थेरपी ना, ह्याच्याकडे तुम्ही थोडंसं गुगलवर सर्च करा किगल थेरपी म्हणून आणि थोडा अभ्यास करा, थोडं नॉलेज घ्या त्याच्यातलं. आणि तो एक असा व्यायाम आहे की तो व्यायाम जर तुम्ही केला तर शंभर टक्के ह्या गोष्टीचा तुम्हाला फायदा होणार आहे. हा पूर्ण नॅचरल, तुम्हाला नवा रुपयाचा सुद्धा खर्च नाही. पण ते व्यायामाची पद्धत, व्यायाम हा नेहमी एका शस्त्रासारखा असतो, त्याला दोन्ही बाजूने दार असते, फक्त अतिरेक त्याचा करायचा नाही, ध्यानात ठेवा. आपलं आता हे जे आर्नॉल्ड किगरनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला तो किगल नावाचा तो व्यायाम प्रकार त्या सांगितला. तो व्यायाम प्रकार करत असताना लोकांना फायदा झाला. पण आपलं स्वतःचं आयुर्वेद इतकं महान आहे भारतीयांचं की आपल्या आयुर्वेदातच ह्या म्हणजे आपण लावलेला शोध आहे तसा तो की आपलं त्याला काय म्हणतात बघा, मूलाधार चक्र आपल्या आयुर्वेदात आहे हा विषय. त्याच्यानंतर अश्विनी मुद्रा, हे दोन जे आपल्या आपलं आपली निर्मिती ती आपलं तेवढं आपण प्रगत होतो. आता तुम्हाला असं थोडं विस्कटून सांगतो की नेमका विषय <clears throat> काय ह्याचा. ह्या योगासनं जी आहेत, ह्या जो व्यायाम आहे ह्याचा फायदा दोघांना होतो, स्त्रीला आणि पुरुषाला. एखाद्या स्त्रीचं म म्हणजे बाळंतपणानंतर एक दोन बाळंतपणं जर झाली तर तिच्या शरीरात असे बरेचसे घटक कमी होतात, नाही तिचा तिच्या जीवनमानावर त्याचा परिणाम होतो. ओटीपोट दुखणे, बरेच म्हणजे फार त्रास होते त्यांनी. तर ह्याचा फायदा ते महिलेला पण तेवढाच आहे, माऊलीला पण तेवढाच आहे आणि गड्याला तर आहेच आहे. हा त्याचा विषय. आता हा विषय असं समजून घ्यायचा तुम्हाला सांगतो. मूलाधार चक्र, मूलाधार म्हणजे नेमका काय प्रकार आहे बाबा, कारण ते एकमेव असा प्रकार आहे की पुरुषाची लैंगिक ताकद वाढवणारा प्रकार आहे. आणि त्यासाठी लय लांब जायची गरज नाही, आपण फक्त आपल्याला आपल्याजवळ सगळं आहे पण आपल्याला आपली माहितीच नसते. आपले शरीर थोडं जाणून घ्या काय काम करतं.
तुम्हाला असं सोप्यात करून सांगतो, माझा हा हात आहे बघा, मी ठरवला असा आवळून धरायचा किंवा नुसता मिटायचा मिटू शकतो, असं आवळून धरू शकतो. म्हणजे आपल्या जो प्रत्येक अवयव आहे त्याच्यावर आपलं कंट्रोल आहे. मी बोट व हात वर खाली करू शकतो, कंट्रोल आहे ना आपल्या याचं. तसंच लय लघवीला आली बा, आणि पण लग ते माणसात बसमध्ये लघवीला आली, आपण काय करतो, तेच चक तेच वापरतो बघा सिस्टीम, की आपलं जे लघवी करायची जागा आहे, अवघड जागा, ते असे आपण दाबून धरणार. हे कोण दाबून धरतंय ध्यानात ठेवा, ते स्नायू कोण आहेत, सेम ते त्या स्नायूंचं काम आहे तुमच्या स सेक्स, हे ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला असं प्रांतविधीला किंवा संडासला आली तुम्हाला, तुम्ही माणसात आहे पाच दहा मिनटं तास दोन तास दाबून धरू शकता. हे कोण दाबून धरतं? हे ह्याला म्हणतात मुलाधार चक्र. जिथून मल हे होतं ते मुलाधार चक्राचा विषय असा आहे, <clears throat> ती कैची आहे, ती आपण अशी आखडू पण शकतो. तुम्ही कधी बैलाला सॉरी गोड्याला लीत टाकताना पाहिलं आहे का? हां, गोडाने गोडा हागला की ते त्याचं जो भाग आहे गुदद्वार तो असा आखसून घेतो. ते आखसून घेणे आणि परत सोडणे हे जे व्यायाम आहे तो सांगितलेला आहे मुलाधार चक्रात, आणि तो आपल्या संस्कृतीचा विषय, आणि त्याचा भयंकर इफेक्ट परिणाम हा आपल्या याच्यावर होतो. आपल्याला माहितीच नव्हतं ह्या सगळ्या गोष्टी. त्या गोष्टी जाणून घेण्यासाठी ती सिस्टीम साधारण पाच मिनटं सकाळी उठल्या उठल्या जरी केलं पाच किंवा दहा मिनटं लय झालं, की ज्यावेळेस ती कैची आपल्याला अशी आवळून धरायची त्यावेळेस अशा चांगल्या पोझिशनमध्ये बसून आपण जी श्वास आत जे घेणार आहे श्वास, त्यावेळेस मी कसा हात हलवतोय आता, तसे ती कैची पण तुम्हाला अशी आखसून घ्यायची आहे. आणि जसा श्वास सोडणार आहे ती पोझिशन साधारण तुम्ही जर तर्जनीला हात लावून असं केलं ना आणि श्वास जर घेतला ना, ज्या वेळेस माझा हात वर जात होता त्यावेळेस मी ती कैची अशी दाबून ओढून धरत होतो. कोण सांगतं मेंदू कंट्रोल देतो. बघा लय अवघड नाही, सोपं आहे, पण त्याचा फायदा इतका भयानक आहे की विचारता सोय नाही. ह्याला काय कुठलं औषध घेतलं का आपण, केबल घेतलं का, आणि ह्याचा जो रिझल्ट आहे तो यायला कमीत कमी दीड महिन्यानंतर त्याचा इफेक्ट चालू होतो. हां, पण माणूस पॉवरफुलच बांधणार. ह्या क्रिया ज्याला खरंच प्रॉब्लेम आहे, काय तुम्हाला काय मर्यादा बसते का ती करायला, केलं पाहिजे, आळ आळस सोडून द्यायला पाहिजे. नाही तर लोक तुम्हाला टोचा मारायला तोंबाळ करायला सावध आहेत, तुम्हाला सांगतो. हा, ज्याची क्षमता कमी झाली त्यांच्यासाठी सांगतो, करा बिंदास, त्याचा अतिरेक करायचा नाही, ध्यानात ठेवा फक्त. कारण हे फर्स्ट प्रोसेस आहे. दुसऱ्या प्रोसेसमध्ये अप डाऊन अप डाऊनचा स्पीडने उचलला जातो, कैची सोडली जाते, उचलली जाते, सोडली जाते. हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला सांगतो तुमच्या म्हणजे ताठरताचा विषयच निघून जाणार कायमचा. हा खतरनाक कार्यक्रम तुमचा.
आता हे काम कसं करतं हे जर तुम्हाला समजावून घ्यायचं असेल ना तर आपल्याला तीन मसल ते तुम्हाला माहिती दिली, ते आतलं ते लय किचकट आहे, तुम्हाला कळायचं नाही. काय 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 जिथून आपण ज्ञान उपलब्ध करतो असली कचून इंग्रजी हाणत्यात तुम्हाला सांगतो, त्या इंग्रजी डिक्शनरी बघायच्या, डिक्शनरी त्याचा अर्थ काढायचा लय लागलं पुढे. पण मेन तुम्हाला सांगतो ह्याचा अतिरिक्त एक पाच दहा मिनटं जर ही क्रिया ही योगासन केलं ना फायदाचे तोटा अजिबात नाही ह्याच्यामध्ये, आणि ते तुम्ही करावं आजी अशी माझी मनापासून इच्छा आहे. हे क्रिया करत असताना नॉर्मल श्वास चालू राहायला पाहिजे, ध्यानात ठेवा. श्वास ओढून लय असं थांबून धरू नका, कारण श्वास थांबून धरला की ऑक्सिजन लेवल शरीराची कमी होते, ध्यानात ठेवा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. लय वयोवृद्ध व्यक्ती असेल त्यांनी लय डोकं लावायचं काम करायचं नाही, हां त्यांनी आपलं निहार राहायचं, त्यांचं काम नाही. अशा प्रकारे ही जी थेरपी आहे आणि ही जी किगल थेरपी ही जाणून घेतली ना तर तुम्हाला ह्या गोष्टीचा शंभर टक्के फायदा होणार आहे. हा ह्या ज्या आपण जी कंट्रोल करतो ना गोष्टी, ह्या गोष्टीचा डायरेक्ट संबंध तुमचं ब्लड सर्क्युलेशन वाढण्यासाठी त्याचे फायदे तुम्हाला सांगतो आता. काय युरिन तुमचं कंट्रोल होतं, काय बघा लघवी कंट्रोल होत नाही, ते टिपकणार किंवा कंट्रोल सुटणार, शंभर टक्के युरिन कंट्रोलच होणार, लघवी तुमची होऊ शकत नाही. ते कंट्रोल करण्याची क्षमता आहे ना ती वाढते, ब्लड सर्क्युलेशनमध्ये इतकी वाढ होती त्याच्यामुळे ते ताठरता कमी होती, तो विषय निघून जातो, ताठरता व्यवस्थित येते, तो विषय संपला. आणि स्त्रियांच्यामध्ये रक्ताभिसरण वाढतंय, त्यांचे बरेचसे आजार कमी होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेक्सचं ज्या टायमिंग आहे हे सुद्धा पुरुषांचं वाढणार आहे. हे ऑटोमॅटिकली दीड महिना साधारण रोज डेली, काय लय त्रास घ्यावा लागत नाही. आणि पहाटे पाचला उठला तर चांगली वेळ असते पहाटे पाचची, तीन ते पाच हा एक नंबर वेळ असते. त्या हवेत वेगळी ताकद असते, दैवी संचार असतो. त्यावेळेस तुम्ही जर एक दहा मिनटं हे अशा प्रकारचं थेरपी केली तर आपण जे केलं तर अश्विनी मुद्रा म्हणतात, अश्व म्हणजे गोड, अश्विनी मुद्रा म्हणतात त्याला, ती जर केली तुम्हाला एकशे टक्का फायदा होणार. आणि त्याच्याबद्दल अजून लय डीपमध्ये माहिती घ्यायची असेल ना तर आपण भविष्यात घेऊच, पण ही अश्विनी मुद्रा करायला तुम्हाला काहीच अडचण नाही. आपल्याकडे येणाऱ्या समस्यांचं उत्तर नुसतं आता मी तुम्हाला एवढं सांगितलं आहे ना, नुसती अश्विनी मुद्रा शिकवायला आणि सांगायला पाच पाच दहा दहा हजार रुपये फी आहे मोठ्या मोठ्या हॉस्पिटल, तुमच्या माहिती सांगतो नुसतं सांगायला. हां, आणि मला साधं लाईकसुद्धा कोण करीत नाही. असं जे घे तुम्हाला काय सांगू आता, हाच ना जाऊन आपल्याला काय करायचे, ही मुद्रेचा तुम्ही थोडासा उद्यापासूनच म्हणलं ते चालू करा आणि आपल्या जीवन सुखी करा. आणि आपलं जीवन सुखी झालं ना, आता आपण सुखी तर जग सुखी आहे, नाही तर आपण गेलो आणि जग बुडालं, काय घेणं देणं आपल्या जगाचं, असा विषय. त्याच्यामुळं आजचा भाग जर व्यवस्थित वाटला असेल तर एक लाईक करायला काहीच अडचण नाही. नमस्कार मंडळी.